बघा, फुल गोवा वाईब्स. आणि इकडे होती माझ्या मम्मीची कुलदेव. ही बघा, ही लक्ष्मी रवळनाथ.
तिथेच होतं.
हां, ही माझ्या मम्मीची कुलदेव आहे, लक्ष्मी रवळनाथ संस्थान. आणि इकडे देविका कृष्ण आहे आणि हे पूर्ण भक्तनिवास आहेत त्यांचे. कुठे बसलाय?
सो आम्ही आता पंजिमवरून निघालो आहे, सो सॉरी, मार्शलवरून निघालो आहे पंजिमसाठी.
खूप गरम होत आहे, खूप गरमी आहे इथे. चला मग, स्टे ट्यून. रिव्हर आहे. हो, आम्ही आमच्या रिसॉर्टला पोहोचलोय.
बागा बीचच्या रोड.
हा रई कोरल बीच रिसॉर्ट. आणि आता आम्ही चेक इन करतोय आमच्या रिसॉर्टवर. आणि आमचे गोवावाले वाईब्स बघा. बॅग ॲज युजल पकडायचीच आहे. सो कसं वाटतं तुला?
येस, सो फायनली एकदम हॉट ट्रॅव्हल करून
आलो आहोत आणि आता आम्ही आमचा रूम टूर देतो.
आम्ही ऑनलाईन केलेलो ना रूम.
येस, इथे आहे वॉर्ड्रॉप, इथे आम्ही आमचे कपडे ठेवू शकतो आणि वॉशरूम आहे.
हा मोठासा असा हे आहे, क्लीन आहे आणि मोठा आहे.
येस, आणि हा आहे आमचा रूम. मस्त बाल्कनी जी आम्हाला हवी होती.
हे मार्केट व्ह्यू आहे.
हा, म्हणजे समोरच मार्केट सुद्धा आहे. चालू कसं करायचं? सो हे आहे बाल्कनी आमची. मस्त इथे बसून आम्ही चिल करू शकतो रात्रीचं. आणि तिकडे स्विमिंग त्या साईडला आहे, तो बोला पाठच्या साईडला स्विमिंग पूल आहे.
आम्ही ते नंतर दाखवू.
येस, मग चला, आता थोडीशी शॉपिंग करायची आहे गोव्याला. भिजलाय पाठून पूर्ण.
येस.
वर स्कूटी घेतली आहे.
जरूरत नाही पेपर.
₹400 per day आहे, 9 to 9. म्हणजे आज 9 वाजता घेतलं तर उद्या 9 वाजेपर्यंत. आणि इथे हॉटेल आहे आणि हॉटेलच्याच खाली आम्हाला स्कूटी पण भेटली, बरं झालं.
व्हिडिओ.
व्हिडिओ नहीं, ब्लॉग बना रही हूँ यूट्यूब में. इथेच आहे त्यांचं शॉप. हळू चालव. कुठे आलो आपण?
एक रेस्टॉरंट कलंगूटला, सॉरी, बागा बीचच्या इथे आहे. चांगलं रेस्टॉरंट आहे. आम्ही फायनली
ऍक्च्युली नाही, आम्ही जाणार होतो फॅट फिशला, पण तिथे खूप जास्त वेटिंग होती, मग नाही भेटलं जायला.
हां, खूप रश होती, वेटिंग होती.
आणि आम्ही थम्सअप पितोय, हे थम्सअप आहे. <laughs> मस्त अँबियन्स आहे, छान आहे ना अँबियन्स.
मस्त आहे. तो आम्ही आता काय मागवलेलं आहे? आम्ही
किंगफिश थाली आणि चौनक थाली.
चोनक नवीन असेल आमच्यासाठी, ट्राय करूया. तो आम्ही रिव्ह्यूज देऊ त्याचे नक्की.
चौनक फिश सगळं आहे याच्यात व्हेरायटी.
क्रॅब क्रॅब आहे, चिकरी,
पायसम सुद्धा आहे आणि ही आहे सुरमई थाळी.
हे काय विथ हे रस्सा. तो भूक लागली आहे खूप.
तो सॅटिस्फाय?
येस, आता भूक लागली आहे. मी आता खाऊन झाल्यावर रिव्ह्यूज देऊ तर क्वालिटी कशी आहे, तर मी चेक करतो. मस्त आहे एकदम. त्याला स्टफ केलेला आहे मसाला, तो मस्त आहे.
छान,
सुरमई.
मस्त आहे ना?
आलं आमचं जेवण, झालं आमचं जेवण.
मग आता कुठे जाणार नाही?
माहिती नाही, काय प्लॅनच नाही आहे. जाऊ आता रूमवर, थोडं रेस्ट करू आणि मग वागा बीचला जाऊ.
चला, भेटूया मग आम्ही नेक्स्ट लोकेशनवर.
हॅलो एव्हरीवन, सो आता आम्ही Yes, good evening.
Good evening.
आणि आम्ही मस्त जेवलो दुपारी आणि खूप मजा आली, खूप छान जेवण होतं तिकडे. आणि मग आलो, थोडं रेस्ट केलं, थोडं फ्रेश झालो आणि आता सनसेट बघायला चाललो आहे आम्ही कलंगूट बीचला. सो येस, पण आम्ही स्कूटीने जाणार आहोत because आम्हाला परत यायचं आहे आणि परत रेडी होऊन आम्हाला नेक्स्ट प्लेसमध्ये जायचं आहे.
सो इथे जवळच आहे, एक 5 मिनिट्स वॉक.
ते तुम्हाला कळेलच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर चला मग आता आम्ही सनसेट बघायला जातोय, तर स्टे ट्यून.
चालत वेळ झाला असं ना.
काय बघायला जातोय? सनसेट.
सो हे कलंगूट बीच आहे. सो आम्ही आता एंट्री केली जस्ट पार्किंग करून. आता खूप रश आहे आज, कारण विकेंड आहे, सॅटर्डे संडे.
वीकेंड आहे, लॉंग वीकेंड. पण ठीक आहे, तेवढं जानेवारी फेब्रुवारीला असते ना, डिसेंबरला तेवढी नाही आहे.
आता मस्त सनसेट असेल थोड्याच वेळात. सो आम्ही ते बघूनच निघणार आहोत आमच्या नेक्स्ट आजचा जे प्लॅन आहे.
येस, मस्त आहे तो प्लॅन खूप, जे की गोवाला येऊन सगळे करतात, जे की तिकडे सगळीकडे सगळे जातात ना.
काय?
आता
हां,
कलंगूटला आलो आणि सनसेट पॉइंट बघायला. सो गाईज, आता आम्ही आलो आहोत सनसेट बघायला. पार्टी ते बघा,
कलंगूट बीच फुल आज पॅक्ड आहे.
वीकेंड आहे म्हणून फुल आहे, नाही तर इकडे एवढी गर्दी नसते. म्हणजे समर सीझनला तरी. मी तर हरवर्षी समर सीझनलाच येते इथे, मे महिन्यातच असते गोवाला. सो एवढी गर्दी असतेच मोस्टली, एवढी पब्लिक असतेच, म्हणजे येतातच लोक गोवाला. आणि गोवाला येऊन वेगळं सुकून वाटतं मस्त. मला तर खूप छान वाटतं गोवाला येऊन. आणि येस, मस्तच वाटतंय.
ऑलवेज सगळ्यांनाच आवडतं, नो डाऊट.
पण आता आम्हाला टाइम खूप कमी आहे. आम्ही उद्या सुद्धा इथेच आहोत नॉर्थ गोवालाच. मग उद्या आम्ही थोडं जास्त एक्सप्लोअर करू. आता आम्हाला थोडं जायचं आहे मार्केट. इथे मार्केटला खूप सगळं कॉस्टली आहे. जर शॉपिंग करायचं असेल तर कपडे ठीक आहे, क्लोथ्स आपण घेऊ शकतो एवढं रिझनेबलमध्ये.
But you have to bargain. जर तुम्हाला प्रॉपर तुम्ही करत असाल तर तुम्हाला रिझनेबल प्राईजमध्ये सर्व वस्तू मिळेल.
हां, तर हो, आम्ही बोललो, मला एक पॅन्ट घ्यायची होती. सो ती 100 रुपीजला तर मुंबईला भेटून जाते, पण इथे तो बोलला की ती 250. मी बोलली ये तो 100 रुपीज़ में तो मुंबई में मिल जाता है, आप क्या बोल रहे हो. तो 150 वर आला लास्ट ना.
येस,
मग आम्ही बोललो नाही, हम लोग को नहीं चाहिए. सो आम्ही पुढे आलो आणि मग त्याने 100 रुपीजला देऊन टाकली.
चला, पुढे जाऊ थोडंसं.
येस.
व्ह्यूजला एन्जॉय करू, वाईब्स, आणि त्याच्यानंतर मग निघू लवकरच.
हो.
कारण दुसरा एक प्लॅन आहे, तो ऑलरेडी आम्ही ॲडव्हान्समध्ये बुक केला आहे, सो आम्ही मिस नाही करू शकत ते.
बुक केला आहे. 7:20ला आमची बस येणार आहे कलंगूट बागा सर्कलला आणि मग तिकडून आम्ही जाणार आहोत तिकडे नेक्स्ट.
आता सिक्स 50 झाले, 6:15. सो नेक्स्ट 10 मिनिट्समध्ये आम्ही निघणार आहोत.
हो, ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजेल. मग तो त्याचा व्लॉग मी एक वेगळा बनवणार आहे त्या प्लेसचं. तर मग कनेक्ट राहा, स्टे ट्यून. म्हणजे खूप छान फोटोज काढले. आम्हाला आमच्या प्री वेडिंगची आठवण आली. आपका नाम क्या है? जयप्रकाश. हो, यांनी खूप छान मस्त काढले. लास्ट येतो घेते.
तुझ्या घे ना. चलेगा ना?
सनसेट. हॅलो एव्हरीवन, सो आम्ही आलो आता सनसेट बघून आणि आता आम्ही मस्त दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी रेडी होणार आहोत. आणि I hope तुम्हाला आमचा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care and live, laugh and love. Bye bye.